नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत की राज्य शासन जिवंत सातबारा मोहीम हे राज्यामध्ये राबवत आहेत. की ही जिवंत सातबारा मोहीम काय आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही हा GR पाहत असाल की 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर याच अंतर्गत दिनांक 19 मार्च 2025चा हा शासन निर्णय किंवा हा GR आहे. तर याच माध्यमातून मित्रांनो, दिनांक 1 मार्च 2025 पासून बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत असून सदर मोहिमेची शासनास्तरावर महसूल मंत्री महोदय यांनी दखल घेऊन सदर मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याबाबतचा निर्देश हा देण्यात आलेला आहे. तर याच माध्यमातून जिवंत सातबारा मोहीम म्हणजे काय, तर या अंतर्गत सातबारावरील गावातील सर्व मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदीची प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. म्हणजे महत्त्वाचं काय आहे याच्यामध्ये, तर जे काही मयत खातेदार असतील त्यांच्या खातेदाराच्या वारसाची नोंद ही व्हावी म्हणून ही जी काही जिवंत सातबारा मोहीम आहे ही राबवण्याचा निर्णय हा शासनाचा आहे. म्हणजे मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसाची नोंद विहित कालावधीत अधिकार आणि अभिलेखामध्ये नोंद न झाल्याने अडचणींना हे सामोरे जावे लागते. आणि याच दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यात जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा शासनाचा हा निर्णय आहे. तर मित्रांनो, शासनाचा निर्णय काय ते आपण महत्त्वाचा आहे तो पाहून घेऊया की सर्व मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदी किंवा अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाची नोंदीचे कामकाज पूर्ण करण्याच्या दृष्टीने राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिवंत सातबारा मोहीम ही राबवण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, जे काही मयत आहेत, जे काही मयत खातेदार आहेत त्यांना त्यांच्या वारसाची नोंद ही त्याच्यावरती करता यावी किंवा त्यांच्या जे काही वारस असतील त्यांना त्याच्यामध्ये अद्ययावत करून जे काही ही सर्व जिल्ह्यांमध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात यावी अशा प्रकारचा हा शासनाचा निर्णय आहे. तर याच्यासाठी सदर मोहीम राबवण्यासाठी खालीलप्रमाणे काही कार्यक्रम हा निश्चित करण्यात आलेला आहे. तर कालावधी असेल किंवा करावयाची कार्यवाही, इथे तुम्ही पाहत असाल की 1/4/2025 ते 5/4/2025 अंतर्गत तुम्हाला काय करायचं आहे की ग्राम महसूल अधिकारी किंवा तलाठी यांनी त्यांच्या सजा अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये चावडी वाचन करून किंवा न्यायप्रविष्ट प्रकरणे सोडून गाव न्याय मयत खातेदार याची यादी हे तयार ते करतील. आणि याच अंतर्गत 6/4/2025 ते 20/4/2025 अंतर्गत तुम्हाला वारसासंबंधी जी काही आवश्यक कागदपत्रे आहे, जसे की मृत्यू दाखला, वारसाबाबत सत्य प्रतिज्ञालेख किंवा स्वयंघोषणापत्र किंवा सरपंच ग्रामसेवक यांचा दाखला, अशा प्रकारचे जे काही वारसाचे नावे, वय, पत्ते व दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, रहिवाशीबाबतचा पुरावा, ग्राम महसूल अधिकारी जे काही डॉक्युमेंट आहे तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर काय करायचे, तुम्हाला तलाठी यांच्याकडे सादर करणे व ग्राम महसूल अधिकारी किंवा तलाठी यांनी स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी यांच्यामार्फत वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करण्याबाबतचा हा निर्णय आहे किंवा हा शासनाचा एक GR आहे. म्हणजे जे काही डॉक्युमेंट आहे तुम्हाला ते तलाठीकडे द्यायचे आहे. त्याच्यानंतर 21/4/2025 ते 10/5/2025च्या कालावधीमध्ये तुम्हाला ग्राम महसूल अधिकारी, तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये वारस फेरफार तयार करून विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून मंडळ अधिकारी यांनी वारस फेरफार व निर्णय घेऊन त्यानुसार सातबारा किंवा दुरुस्त करावा, जेणेकरून सर्व जिवंत व्यक्ती सातबारावर नोंदवलेल्या असतील. तर अशा प्रकारचा हा शासनाचा निर्णय आहे मित्रांनो, की तुमच्या घरातील एखादा व्यक्ती हा मयत झालेला असेल आणि या अंतर्गत जी काही वारस नोंद आहे ती वारस नोंद व्हायला पाहिजे आणि जो काही जिवंत वारस आहे तो याच्यावरती तो दिसला पाहिजे सातबाऱ्यावरती. त्याच्यासाठीच हा शासनाचा निर्णय आहे. म्हणजे याच अंतर्गत जिवंत सातबारा मोहीम ही जी काही मोहीम आहे ती शासनाच्या माध्यमातून राबवली जात आहे. याच्या अंतर्गत म्हणजे 100 दिवस कृती आराखडा, एक 100 दिवसाचा कृतीचा आराखडा आहे आणि याच अंतर्गत जी काही जिवंत सातबारा मोहीम आहे ती राबवण्याचा निर्णय शासनाने हा घेतलेला आहे. म्हणजे जे काही वारस आहेत ते वारस हे लागले पाहिजेत आणि जे काही मयत आहेत त्यांचं नाव हे बाजूला सारून जे काही जिवंत वारस नोंद आहे ती व्हायला पाहिजे. अशा प्रकारचा हा शासनाचा निर्णय आणि एक महत्त्वाचा शासन निर्णय आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा दृष्टिकोन केलेला आहोत की याच माध्यमातून जे काही जिवंत वारस असतील त्यांना त्यांच्या सातबारावरती नाव हे रेखांकित करता यावं यासाठी हा निर्णय शासनाने घेण्यात आलेला आहे. आणि याच माध्यमातून आपण एकदम चांगल्या पद्धतीने हा GR समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत मित्रांनो. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.